गुड मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. आज आहे रामनवमी आणि तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता वाजले आहे सकाळचे पाच आणि मी पाच वाजता उठलेली आहे, कारण मला जायचं आहे माहेरी. आहे माहेरी कारण की माहेरी आहे रामाचा जन्मोत्सवाचा कार्यक्रम, तो खूप छान असा साजरा केला जातो. आता सगळे काम आवरून करते आहे टिफिनची तयारी. आता इथे टिफिनची स भाजी वगैरे तयारी करून झालेली आहे, कारण लवकर निघा निघायचं आहे बस. आणि मी घरातून निघणार आहे साडेसहा वाजता, त्यामुळे लवकर आवरलेलं आहे. आणि सकाळी सकाळी आज रामनवमी होती, तर रामजन्म महोत्सवाची निघालेली आहे मिरवणूक, याला आपण दिंडी म्हणू शकतो. त्यांचं चालू होतं श्रीराम जय राम जय जय राम असा असं नामस्मरण करत ते चालत होते. तेव्हा वाजलेले होते सकाळचे सहा आणि सकाळी सहा वाजता ही दिंडी निघालेली आहे. आता माझी कामंसुद्धा सगळी आवरलेली आहे. मी सगळा गॅसचा ओटा वगैरे घासून व्यवस्थित ठेवलेला आहे, कारण मी आता टिफिनची जी भाजी आहे ती पण थंड झालेली आहे, चपात्यासुद्धा थंड वगैरे झालेल्या आहेत आणि सलाद वगैरे मी दिलेला आहे. मी सुद्धा आता लवकर तयारी करेल आणि लवकर तयारी करून बस स्टँडवर आली तर नशीब नेहमीप्रमाणे आज खूप चांगलं होतं, कारण आज बस स्टँडवर आल्याबरोबर मला बस लागलेली होती. बसमध्ये बसलो तर पहिलं सीट मिळालं आणि adheera बाबांना बाय बाय करते आणि देवाचं नाव घेत बससुद्धा लवकर सुरू झाली. मी पोचलेली आहे धामणगावला आणि धामणगावमध्ये तुम्ही बघू शकता मी पोचलेली आहे आणि इथे चालू आहे जेवणाची तयारी. इथे पूर्ण गाव पंगत असते आणि खूप मोठ्या मोठ्या पातेल्यात इथे भाजी बनवली जाते आणि आजपासूनच रामनवमीपासूनच कांद्याची भाजी आमच्या इथे बनवल्या जाते आणि ही कांद्याची भाजी अप्रतिम लागते, खूप छान लागते. आता या दिवसापासूनच आमच्या संपूर्ण गावामध्ये जे पण कार्यक्रम होतील, जन्मोत्सव कोणता पण असो, हनुमान जयंती असो किंवा मग लग्नकार्य असो, या कार्यक्रमापासून आता कांद्याची भाजी जी आहे ती चालू होईल. घरी आली, घर घरामध्ये कोणीही नव्हतं. पूर्ण गावो गावामध्ये घरोघरी आता या सप्ताहाच्या पोळ्या करत असतील आणि पोळ्या वगैरे झाल्यानंतर ह्या पोळ्या इथे मंदिरामध्ये आणून देतात. आता इथे सुरुवात होईल राम मन रामाची रामाची इथे कहाणी वाचण्यात येईल आणि कहाणी झाली की लगेच आरतीला सुरुवात होईल. आरती झाल्यानंतर इथे भजनं वगैरे होतील आणि भजनं झाल्यानंतर पंक्ती वगैरे बसतील. आणि हा जो रामजन्म आहे हा इथे माझ्या जन्माच्या अगोदरपासून इथे रामनवमी साजरी केली जाते आणि या कार्यक्रमाविषयी आमचं वेगळंच अट्रॅक्शन आहे, कारण या कार्यक्रमाला सगळ्या माझ्या गावातल्या ज्या आत्या आहेत त्या आलेल्या होत्या आणि माझी बहीणसुद्धा आलेली होती बुलढाण्यावरून आणि भाऊजीसुद्धा आलेले होते, मीसुद्धा आलेली होती. आणि या याच्यामध्ये आरती वगैरे झाल्यानंतर काल्याचा प्रसाद देतात, म्हणजे मुरमुरे वाटल्या जातात. आता आपण घेणार आहोत रामाचं दर्शन, कारण तुम्ही बघू शकताय की कोरोना काळात या मंदिराची झालेली होती प्राणप्रतिष्ठा, कारण हे मंदिर खूप जुनं होतं पण मूर्ती आता चेंज केलेली आहेत आणि आता कलरिंग वगैरे केल्यानंतर मंदिर खूप सुंदर दिसते. आणि मंदिरामध्ये आता आरती वगैरे झाल्यानंतर सगळे लोक जे आहेत ते जेवायला बसतील आणि यावेळेस सगळ्यांच्या येल्लो साड्या होत्या. प्रत्येकाला इथे येल्लो साड्या घालण्याची थीम होती. मी सुद्धा माझ्याकडे जे होती ती घातलेली होती. आणि आता संपूर्ण ज्या बायका आहेत त्या येल्लो साडीमध्येच तुम्हाला पुढे दिसतीलच. आता इथे पंगत बसलेली आहे आणि अधिरा आणि अधिराचा भाऊ म्हणजेच कबीर दोघंही जेवायला बसलेले आहेत. पंक्तीतलं जेवण हे मुलांचा मुलांना खूप जास्त वरण भात आणि वांग्याची भाजी आणि चपाती अशा प्रकारचा इथे प्रसाद असतो. आणि हा जो प्रसाद असतो हा प्रसाद घेण्यासाठी भरपूर दूर दूरून इथे लोकं येतात. आणि इथे संध्याकाळसाठी संध्याकाळसाठी मिरवणूक निघणार होती. त्या मिरवणुकीमध्ये राम लक्ष्मण आता तयार झालेले आहेत आणि बायका निघालेल्या आहेत त्या मिरवणुकीच्या मागे जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता भरपूर प्र प्रमाणात इथे गर्दी असते. आणि आता इथे आरती होईल. मिरवणूक आलेली आहे आणि आता इथे आरती होईल. आरती झाली की मग प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या घरी जातील. इथेच हा कार्यक्रम संपेल. अशा प्रकारे आमच्या इथली ही रामनवमी साजरी होते. तुम्हाला कसा वाटला रामनवमीचा व्हिडिओ हे मला नक्की सांगा. आणि इथे या मिरवणुकीमध्ये राम, लक्ष्मण आणि सीता छान असे ट्रॅक्टरमध्ये आलेले आहेत, कारण की गावाकडचं वातावरण हे गावाकडचं असतं, पण या वातावरणामध्ये मजाच खूप वेगळी असते. अधिरा आणि कबीर खूप एन्जॉय करताय, कारण की त्यांना हा मला देखावा दाखवायचा होता, कारण की मुलांनाही कळायला हवं ना गावाकडचे कार्यक्रम कशा प्रकारे होतात आणि संस्कृती ही आपणच जपायला हवी ना. लहानपणापासूनच मुलांना जर चांगले संस्कार दिले तर त्यांना मोठ्यापणीही देवांची ओळख निर्माण होईल आणि आवडसुद्धा निर्माण होईल. तरी असं वाटतं, तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा.
प्राप्ती विश्वासी नामदेव पादवासी नामदेव भावे बाळके.
बापाले तोडतो.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. ब्रह्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे शिवलागा.
काय फुगे नुसते फोडताय. पोलिसांची व्यवस्था केलेली होती, कारण खूप जास्त गर्दी असते आणि धामणगावमध्ये हे एकच मंदिर आहे रामाचं, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात गर्दी असते. संध्याकाळचे वाजलेले होते आता साडेआठ आणि खूप भूक लागलेली होती, त्यामुळे आता करणार आहोत पिझ्झा पार्टी. पिझ्झा पार्टीसाठी मंजिरी कट करते टोमॅटो आणि पूजा करते आहे कांदा कट आणि इथे वहिनी, आई आणि ताई करत आहे बटाट्याचे चिप्स. आणि हे जे बटाट्याचे चिप्स आहे हे पंधरा किलोचे बटाट्याचे चिप्स आहे आणि इथे सगळे मिळून आता बटाटे सोलायला आणि सिलायला लागलेले आहेत. इथे पिझ्झाची तयारीसुद्धा बऱ्यापैकी चालू झालेली आहे. मी सुद्धा कां यांना कांदा वगैरे कट करून देते, कारण की कांदा भरपूर प्रमाणात होता, कारण की बारा लोकांसाठी पिझ्झा करायचा म्हटल्यानंतर कांदा आणि व्हेजिटेबल जे आहेत ते आपल्याला भरपूर प्रमाणात लागणार होते, कारण की जे टॉपिंग असतं ते कांदा आणि शिमला मिर्च टोमॅटोचंच असतं, म्हणून आता बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. आणि तेवढ्यात लाईट गेली. इथे काही तयार करत आहे, तुम्ही बघू शकताय पूर्ण संपूर्ण अंधार झालेला आहे आणि अंधारात भाजी खूप छान दिसते. आणि भाऊजीसुद्धा आता चिप्स करण्यासाठी आलेले आहेत मदतीचा हात घेऊन. आणि हे आहे आपलं चीज पिझ्झा करण्याचं सा साहित्य. आता त्याच्यामध्ये तेलामध्ये कांदा, टोमॅटो आणि शिमला मिर्च टाकून दिलेली आहे, जास्त परतवलेली नाही. मग टाकलेला आहे टोमॅटो केचप आणि टोमॅटो केचप टाकल्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मीठ. ते सगळं दोन मिनटं वाफेवरती आता होऊ देणार आहे. तोपर्यंत इकडे चीज जे आहे त्याच्या स्लाइस करून कट करून घेणार आहे, कारण की जेवढं चीज बारीक कट केल्या जाईल तेवढं ते छान मेल्ट होईल. इथे मॉझरेला चीज घेतलेलं आहे आणि हे चीज खूप छान मेल्ट होतं. तुम्ही बघू शकता हे चीज या प्रकारे कट केलेलं आहे. आणि इथे आता आणि आपली जी भाजी आहे ती सुद्धा रेडी झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता की चीज या प्रकारे बारीक केलेलं आहे. आणि इथे आता आपण पिझ्झा बेसला पिझ्झा सॉस लावून घेणार आहोत. टेस्ट खूप छान येईल यासाठी. या प्रकारे जर तुम्ही पिझ्झा जर कधी केलात तर तुम्हाला बाहेर जायची गरजच पडणार नाही. इतका सुंदर हा पिझ्झा होतो घरल्या घरी. अशा प्रकारे सगळ्या भाज्या छान असा पसरवून दिलेल्या आहेत आणि त्यावर टाकणार आहोत आपण चीज. आणि चीज टाकल्यानंतर टाकणार आहोत ऑरिगॅनो आणि जे आपल्याकडे मसाले आहेत ते मसाले आपण स्प्रेड करणार आहोत. आणि हा जो पिझ्झा आहे हा ओव्हनवर केलेला आहे, कारण मायक्रो ओव्हन नव्हतं म्हणून आपलं जे बट्ट्यांचं ओव्हन असतं त्याच्यावरच हा पिझ्झा केलेला आहे. आणि साईडला तव्यावर ठेवलेला आहे. तव्यावरचा आणि ओव्हनमधला पिझ्झा अप्रतिम झालेला होता, थोडासाही तो जळत नाही आणि परफेक्ट पिझ्झा आपला तयार होतो. इकडे माझं पिझ्झाचं सगळं आवरून झाल्यानंतर मी करते आहे आईला मदत. इकडे माझे पण सुद्धा हात लागलेले आहे चिप्ससाठी. इकडे आपला पिझ्झा रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय आणि मुलं पिझ्झाचा आनंद घेत आहे. आपण त्यांना विचारूयात कसा झाला ते.
कसा झाला? आवडला?
मुलांना आवडलेला आहे पिझ्झा. आता जे जे आहे पिझ्झा जे आहे ते तयार करून घ्यायचे आहे, कारण की इथे भरपूर प्रमाणात पिझ्झा बेस आणलेले होते आणि हे जे पिझ्झा बेस आहे सगळ्यांसाठी होते. पिझ्झा बेसवरच आज पोट भरणार होतं म्हणून भरपूर प्रमाणात मनसोक्त पिझ्झा आणलेला होता, बेस आणलेले होते. इकडे आईने चिप्स वगैरे सगळे करून ते दोन तीन पाण्याने धुवूनसुद्धा झालेले होते. इकडे सगळे पिझ्झा तयार झालेले आहेत आणि आता लवकरच जेवायला बसणार आहोत आणि सगळे इथे जमलेले आहेत आणि पिझ्झा बेस पिझ्झाची पार्टी आम्ही करणार आहोत. तुम्हीसुद्धा या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चला तर रामनवमीच्या दिवशी रामफळ खाऊयात आणि आनंद घेऊयात. पुन्हा व्हिडिओ एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्रीराम जय राम जय जय राम.